नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पा विशेष उकडीचे मोदक कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा काय होतं, उकड काढताना जर आपलं प्रमाण चुकलं तर उकड व्यवस्थित निघत नाही आणि त्यामुळे आपले मोदकसुद्धा व्यवस्थित येत नाही. उकड जर आपली व्यवस्थित निघाली नाही तर मोदक करताना चिरा जातात किंवा उकडल्याच्या नंतर ना ते लगेच असे कडक होतात, वातड होतात. तर आज आपण अगदी होटाने सुद्धा खाता येईल अशा उकडीचे मोदक इथे बघणार आहे. तर चला रेसिपीला पटकन सुरुवात करू. सगळ्यात पहिले इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. उकडीचं मोदक करताना ओलंच खोबरं घ्यायचं. सारण कसं बनवायचं ते बघूया. खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले, मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित त्याचा किस तयार होतो. त्यानंतर ना खसखस आवर्जून घालायची. जेवढं तुम्ही खोबरं घेणार आहे तेवढंच तुम्हाला गूळ घालायचा आहे. गूळ किसून घ्यायचा म्हणजे पटकन सारणामध्ये मिक्स होतो. एक चमचा तूप घालून सगळ्यात पहिलं आपल्याला खोबऱ्याचा किस चांगला मोकळा सुटसुटीत होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर ना काजू, बदाम, मनुके, बेदाणे तुम्ही काहीही घालू शकता. खसखस घालायची, गूळ घालायचा आहे, विलायची पावडर आणि जायफळ पावडर आवर्जून त्यामध्ये घालायची आणि सारण व्यवस्थित हलवून घ्यायचं. चिमूटभर मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ असल्यामुळे चव चांगली मेंटेन होते, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालून सारण कोरडं होईपर्यंत आपल्याला मंद आचेवरती हलवत राहायचं. एकदा सारण आपलं कोरडं झालं की गार करायला एखाद्या ताटामध्ये काढून ठेवायचं किंवा साईडला ठेवून द्यायचं. आता सारण झालं आपलं बनवून तयार. आता आपण उकड काढून घेणार आहे. उकडीचं प्रमाण कसं घ्यायचं आहे तर इथे मी रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे. पीठ कसं बनवायचं, तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं, फॅन खाली सुकवून घ्यायचं आणि तुम्ही गिरणीला किंवा मिक्सरला सुद्धा बारीक वाटून घेऊ शकता किंवा गिरणीवरून तुम्ही एक दोन किलो तांदूळ असेल तर दळून आणू शकता. एक वाटी तांदळाचं जर तुम्ही पीठ घेतलं तर त्याच वाटीने एक वाटी आपल्याला एवढं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी तांदळासाठी एक वाटी पाणी घ्यायचं आहे. चिमूटभर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक किंवा दोन चमचे साजूक तूप यामध्ये घालून पाण्याला उकळी आली की त्यामध्ये घेतलेलं पीठ घालून आपल्याला उकड काढून घ्यायची. एकदा पाण्यामध्ये पीठ घातलं की गॅस बंद करायचा आहे. पीठ आपल्याला इथे शिजून घ्यायचं नाही. आपलं पाच मिनटं उकड झाकून ठेवले तोपर्यंत इथे मी काय केलेलं आहे, हळदीची पानं घेतलेली आहे. शक्यतो उकडीचे मोदक बनवताना हळदीच्या पानांचा वापर करा उकड मोदक उकडायला ठेवताना, त्यामुळे मोदकाची जी चव असते ना ती खूप छान लागते हळदीच्या पानावरती उकडल्याच्या नंतर ना. आपण ती एक तयारी करून घेतलेली. उकड आपली पाच मिनटं आपण झाकून ठेवली होती. उकड एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीत काढून घ्यायची. एखाद्या भांड्याने आपल्याला उकड अशी चांगली फोडून घ्यायची म्हणजे एकजीव अशी उकड तयार होते. एकजीव आपण अशी फोडून घेतली की नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये तूप घालायचं आणि थोडं थोडं तूप घालून ही उकड गरम असताना चांगली रगडून रगडून आपल्याला इथे मळून घ्यायची. जितकी चांगली तुम्ही रगडून ही उकड मळाल तितकी ती मऊ लुसलुशीत होते, तिला एक चांगली एक चकाकी येते आणि अगदी लोण्यासारखी तुमची उकड बनून तयार होते. आता इथे उकड मी मळून घेतलेले, एक चमचा तूप घातलेले. तूप गरम करून घालायचं नाही तर घट्टसरच तूप यामध्ये घालायचं. घट्टसर तूप घातल्यामुळे काय होतं, उकड चांगली मळली जाते आणि उकडीला एक चांगली चकाकी येते, चांगला असा टवटवीतपणा येतो आणि खूप सॉफ्ट अशी लोण्यासारखी ती दिसते. अशी या पद्धतीने तुम्ही उकड चांगली पाच सहा मिनटं चांगली मळून घ्यायची. तर इथे बघू शकता एकदम मऊसूद अशी आपली उकड तयार झालेली आहे. अगदी तुम्ही सकाळी बनवली आणि संध्याकाळी जरी तुम्ही उकडीचे मोदक बनवायला घेतले तरी तुमची उकड अजिबात फसणार नाही, मोदक बनवताना अजिबात चिरा जाणार नाही. आता सगळ्यात पहिला आपण गणपतीसाठी मोदक बनवून घेते. थोडासा मी मोठा मोदक मोदक बनवून घेते गणपतीसाठी, त्यामुळे एक मोठा गोळा मी इथे लिंबा एवढा उकडीचा गोळा घेतलेला आहे. गोळा करून घ्यायचा आणि हातावरतीच पारी या पद्धतीने आपण इथे अशी पारी बनवून घेतलेली आहे. किंवा तुम्ही पळपाटावरती पुरी लाटता अगदी तशीसुद्धा थोडीशी पिठी लावून पुरी लाटून घेतली तरी चालेल. त्यानंतर ना तुम्हाला जितक्या हवा तितक्या तुम्ही या पद्धतीने कळ्या पाडून घेऊ शकता, जितकं हवा तितकं सारण तुम्ही भरू शकता. फक्त मोदकाचा आकार देताना हलक्या हाताने कळ्यांना प्रेस करायचं, म्हणजे कळ्या तुमच्या मोडल्या जाणार नाही. आता दुसरा मोदक मी इथे बनवते. आता इथून पुढचे सगळे मोदक जे आहे ना आपण ते नेहमीच्या साईजचेच बारीक बनवणार आहे. फक्त गणपतीसाठी एक मोदक मी मोठा बनवून घेतलेला आहे. या पद्धतीने व्यवस्थित कळ्या पाडून घ्यायच्या. आता जर तुम्हाला कळ्या पाडता येत नसेल तर पुढे जाऊन आपण साशामध्ये सुद्धा मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे. मोदक एकदा जुळून घेतला की वरचं टोक जर जे टोक असतं ते व्यवस्थित पिळून घ्यायचं, म्हणजे काय होतं उकडताना कळ्या तुमच्या अजिबात सुटणार नाही. तुम्हाला जितकं सारण पाहिजे तितकं सारण भरून तुम्ही या पद्धतीने उकडीचे मोदक बनवू शकता. आता जर तुम्हाला कळ्या येत नाही पडता किंवा कळीचे मोदकच बनवता येत नाही तर इथे तुम्ही काट्याचा चमचा वापरून सुद्धा तुम्ही इथे मोदक बनवू शकता किंवा साशा सगळीकडेच अवेलेबल असतो, सगळ्या दुकानात मार्केटमध्ये आपल्याला मोदकाचे सासे भेटतात. फक्त सासे काय करायचे, साच्याला आतून तूप लावायचं म्हणजे मोदक व्यवस्थित निघला जातो, चिटकत नाही. एक छोटा गोळा घ्यायचा आणि गोळा साच्यामध्ये घालून एका अंगठ्याने किंवा अंगठ्या शेजारच्या बोटाने आपल्याला पीठ असं साच्याला गोल गोल फिरवत एक्स्ट्राचं पीठ या पद्धतीने काढून घ्यायचं.
त्यानंतर त्यामध्ये सा आपल्याला सारण भरून घ्यायचं आणि व्यवस्थित राहिलेल्या वर निघालेल्या एक्स्ट्रा पिठानेच आपल्याला पाठीमागचा भाग जो आहे तो सील करून घ्यायचा. या पद्धतीने व्यवस्थित बंद करून घ्यायचा आणि अलगद असा हा मोदक आपल्याला काढून घ्यायचा. बघू शकताय साच्यामध्ये सुद्धा आपला मोदक किती परफेक्ट आलेला आहे, व्यवस्थित आलेला आहे, कुठेही तुटलेला नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपली उकड इतकी छान निघाली आहे की कुठेही मोदक बनवताना अजिबात त्याला चिरा जात नाही. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे, तुम्ही उकडीचे मोदक बनवत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही उकड कशी काढताय यावरती तुमची मोदकाची सगळी रेसिपी अवलंबून असते. जर तुमची उकड व्यवस्थित निघाली नाही, तुम्ही व्यवस्थित तूप लावून तिला मळली नाही तर मोदकांना चिरा जातात. बनवतानाच मोदकांच्या चिरा जातात किंवा उकडतानाच उकडीमध्येच मोदकांना चिरा जाऊन मोदक फाटले जातात. नंतर मोदक बाहेर काढले की त्याला असं वातडपणा येतो. तर इथे बघू शकता दोन टाईपचे आपण इथे मोदक बनवून घेतलेले, कळ्यासुद्धा पाडून आपण मोदक बनवलेले, साच्यामध्ये सुद्धा मोदक कसे बनवायचे हे पाहिलेले. आता हळदीच्या पानांवरती मी इथे मोदक उकडायला ठेवलेले. शक्यतो हळदीचं किंवा केळीचं पान तुम्ही इथे वापरू शकता. आणि झाकण ठेवून मोठ्या गॅसवरती अगदी दहा मिनिटात हे मोदक उकडून तयार होतात. दहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान पांढरं शुभ्र असे मोदक उकडले गेलेले, मोदकांना कुठे चिरा गेलेला नाही आणि एकदम लोण्यासारखे मऊ लुसलुशीत वाटतात. आता झाकण मी परत एकदा खाली घेऊन पाच मिनटं असंच झाकून ठेवलं होतं आणि पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता एका ताटामध्ये हळदीची पानं ठेवून घेतलेली, मोदक आपले चिटकू नये म्हणून, आणि गरम असतानाच मी इथे साईडला एका ताटामध्ये काढून घेतलेले. तर तुम्ही इथे बघू शकता पुढे जाऊन मी मोदक तुम्हाला एक तोडून दाखवणारच आहे की किती छान आणि मऊ झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण मोदकाची ही दुसरी रेसिपी बघतोय. पहिली रेसिपी आपण तळणी गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बघितलेले आहे. आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ही रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. आता ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा आपण अशाच मोदकाच्या रेसिपीबरोबर भेटणार आहे. इथे तुम्हाला मी मोदक तोडून दाखवलेला आहे. सहज तुटतो, अगदी होटाने सुद्धा तुटेल इतका तो लोण्यासारखा मऊ लुसलुशीत झाला.